तुम्हाला म्हणले होते थोडे सकाळी लवकर जा आंब्याला राखण तर तुम्ही आहे ना अशी घरून निघतच नाही
हं? अगं अगं येडे ह्या वर्षी आंब्यानं आपल्याला एवढी साथ दिली
तर मग राखण बी करावं लागत त्याच
अगं काहीच नाही आपल्या आंब्याला कोणी खाणार नाही
लोक दगड मारते जिथं फळ राहत तिथं
ही कॉलर आहे ना ही कॉलर जर का हा आंबा कोणाचा आहे का बाबा बाबाचा म्हणल्यावर घा हा घामच यायला पाहिजे
हा हा ना पण थोडं लवकर येऊन बसाल का होत? तुम्हाला इथं काही काम आहे का
म्हणजे जेवायचं
नाही नाही ना, मला पुढे घातला का आता हे पाणी आंबे पाना हो असे रस्त्याच्या कडालाच आहे कोणाच्या दगड मारले राहील का ते
हा. कोणी दगड मारणार नाही पण फक्त एक
काय
आपण आता असं करू आंबा असाच अं, एखाद्या व्यापाऱ्याला देऊन टाकू अगं लई पैसे येतील इडी हा उगता देऊन टाकायचा एखाद्या व्यापाऱ्याला हा?
हा. मुक्ता का देऊन टाक हा देऊन टाकू ना मग पैसे होऊन जातील पण आपल्याला खाराला आंबे
मग तिकडचे आंब्याचे पाहू आपण आणि दुसरे
लागला का नाही पाडी अजून
हा
हं?
पाडी लागला का नाही
पड लागलाय
लागलं ना?
बाई दाबून पाहा लागल का
हा? हा
काय म्हणतो ग हा?
चापून पाहा लागल चापून पाहा लागल दाबून पाहा लागल
काय
काय
पाडी लागला का नाही म्हणून
भाऊ हाय असा हाय दाबून पाहत आणि तापून पाहत हे काम सोडून बोल दिसतंय ना व्यवहार कर पटला तर घे नाही चले जाव अरे लई येणार तुझ्यासारखे येडी
हा बाई वर चढून पाहू का
म्हणजे
हा?
बाय वर चढू का बाय वर चढू का
हा? कोण काय म्हणलं का
बाईवर चढू का
अरे बाय वर चढू का म्हणलं आंबे हो आंबे पाहिला
का आला
अरे खालून दिसू राहिले ते
अरे बाबा एवढा आंबा बारलाय आमचं नशीब देवानं
बाई इकडे ना.
काय हो इकडे काय
मी काय म्हणतो, खरंच मला आहे ना आणि दाबून पाहून द्या.
हा काय?
काय म्हणतो यो आंबे दाबून पाहू द्या म्हणतो
हे भाऊ कुठून आलाय
मी काय मी काय तो मला चार दोन खायला न्यायचे हा
खायला नाही ना मग तो असेच नाही ना दाबी तो कायला
नाही नाही पण मग मग कच्चं काय कर
भाऊ एक काम कर हम्म, इकडून जा तू इकडून आला का इकडून हा मग पुन्हा असा जाय तिकडून ये आणि पुन्हा फिरून असा आणि तिकडे जाय
इकून आलो
हा घराचा रस्ता दाखल म्हातारा
तिकडे जाय न दोन चार न्यायला
बरं मी काय म्हणतो बाई आंबे लय सुपर आहे बरं का तुमची
का अहो आंबा म्हणजे एकच माल एकच क्वालिटी हा
हा? म- मला ठेवता का तुम्ही
काला
काय
मला ठेवता का
हा
मग आमच्याकडे आहे ना म्हातार
मला ठेवा ना त्याला काय करते मावतारा माणूस लागतो वर चढायला
नाही नाही खायला वर चढायला माणूस लागतो
काय म्हणला तू हा
म्हणलं मा- मा- मला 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 ठेवून घ्या का तुम्ही
का आला
वर चढेल आंबे वर.
आमच्या आंब्यावर चढायची काही गरज नाही तुला काय करायचं तुला घ्यायचे का आंबे
मग खायला एक दोन लागत आहे हो.
एक दोन हा त्या कोया खावा कोया आंबे नाही खाऊ
हा
असे खायला प्यायला नाही देत आम्ही विकत लागले तर न्या
बाई द्या ना दो- दोन तरी द्या.
ऐ.
नाही ना दोन नाही आणि एक नाही
दोन म्हणजे काय
बरं बाई कम से कम जाऊ ना मर्दा एकत का व्हायना तुमच्या आंब्याची साईज काय साईज साईज
हा
काची
आ ते का मोजून पाहिले का आम्ही
नाही नाही पण मग तुम्ही कि- किती भरतो
अहो या
आमचा आंबा आहे ना दहा बाय दहाचा आहे
हा? ते का झोपायला जागा मागू राहिले का आंबा केवढा आहे म्हणते एक
काय म्हणतोय
नाही नाही
केवढा होता पिकोस्तावर
हा हा आंब्याची साईज
हा
अ, तुम्ही हापूस आंबे पाहिले का
मला वा- मला वाटलं
हा
हापूस
अंगणात त्याला झोपायचं का
हा नाही पण हा गावठी ना मग
तसा राहतो पाहतो अहो, पण मग तो अजून मोठा व्हायचा आहे तो आंबा अहो रसाचा आंबा आहे तो काय सांगा?
रस्ते होता नंतर नाही तर मागच्या वर्षी ना त्या ठेकेचे आंबे नेले रसच नाही हो चिकच गळ त्याच्या वाटत चिकाट चिकाट चिकळ
अहो आमचे आंबे झाडाला पिकत आहे
हा
हो.
झाडालाच पिकत आहे
नाद नाही करायचा आंब्याचा हा
ना हो बाई झाडाला पिका द्या
मग झाडाला आंबे पिकून देतो आम्ही तसे देत नाही.
हो. आणि त्याची अशी ती देठाची बाजू खुलल्यावर एकदा चोखाय लागल्यावर हा
हा रसच बाद
बाई दे ना का चुक पाहून दे ना मला
हा?
काय
आंबा
अजून ते काही काही आहे का त्याला अजून
मला चोकच लय हौशी ती तू-
आहे ना
पिकल्यावर या पिकल्यावर
मी मी ना लय आवड आवडून चुकतो
हा. मग एक काम कर माझ्याकडे माग ना तुला आंबा देतो चोखायला
नाही
आंबा पिकल्यावर या तुम्ही शिरपतराव
बरं बाई किती दिवसांनी तुम्हाला परत
अजून का हो, महिनाभर पिकन तू
ये पुढचे आठ दिवस ते आठ दिवस आणि ते पंधरा दिवस
ये नाही का मला फोन करायचा ये जाईन
हा
काला म्हणजे
चोखायला
काय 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 म्हणला हा?
तुम्ही जर घरी नसते ना तर बायला राखण म्हणून ये जाईन
हम्म. आणि
जोडीदार अहो जोडीदार म्हणते राखा
हा
आणि तिला काय बुत खायचं काय हा?
ब- ब- बरे बोलू चालला लागायला काय फरक पडतो हं.
काय गरज नाही आम्हाला
नाही तसं काही नाही आम्हाला काही जड नाही आंबा राखायला मी येते हा आणि म्हातारा राहतं म्हाताराला काही काम नाही का ड्युटीला थोडी ते कुठं
हा का
मी काय म्हणतो इथं हा बरं एक काम कर
मग
मात्र एवढं महिने दोन महिने जाईन का
कुठं
अय हा
पंढरपूरला
नाही नाही कुठंच नाही जात म्हातारा आता वय झालं हिंडून देत नाही आम्ही
नाही आता रिटायर झालो मी हम्म, आता कुठंच नाही जात भाऊ हम दो आम्ही दोघे ना
हा
यो हे खाली खाली पडेल त्या दोन चार गोळा करून आणि जाऊ द्या
राजा राणी आम्हाला काय तोची तो नेईल आपल्याला काय उप हा नाही तर पडतोय बीड
या बाबा इथं लय पडेल आहे. जाई घेऊन तुला दोन चार आंबे कायला पडून देत त्याला इथं
खराब तर नाही होईल ना पण
जाऊ दे झोपू दे मरू
खराब नाही आहे, ना म- आंबा लय भारी आहे.
चांगले भाऊ
त्या पाय पुढे बी अजून काय लागेल ते नाही अ, पिकू राहिले ते आंबे
बाई लय बिलबिली झाली
काय म्हणलं बाईले मी अरे मग ते आंबे बी तिला का आला म्हणतो येड्या
बिलबिली बिलबिली
काय म्हणून राहिला रे?
हा?
अहो तुम्ही आंबा एकदा खाशान तर नावच घ्यायचं माहिती का
हा ठेवून दे ठेवून दे ठेवून दे ठेवून दे
हा असे आंबे आमचे
लय आंबाट वास आला त्याचा लय आंबाट वास आला
हा? तुडळ आंबे खरंच घ्यायचे का तुला हा आखा घेतो का
हा मग
हा मग आका घ्या
नाही एवढा नाही लोणच्याला द्या पाच पन्नास लोणच्याला पुरतं पाच पन्नास
हा? हा मग ये पुढच्या हप्त्यात पुढच्या हप्त्यात ये.
हा मग उतरू आम्ही आंबा
बरं मी तर वरून जाऊन पाहतो
वरून करून कुडून
नाही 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 नाही, लोणचं सारखे आहे का नाही म्हणून
अहो आहे ना इथूनच दिसू राहिलंय वर जायची काही गरज आहे का हा हे काय हो असं?
ए ए ए ऐ
पाहतो ना आंबे पाहतो ना
अहो हे माणूस पहा ना इकडं कुठे चढ राहिला हा पडकाळात कवर बी
अरे हा
म- मस्त आंबा येईल हो इकडून.
आता दिसला का
हा दिसला
लय भारी आहे ना
हा मग
का झाला असेल ना आता
बरं द्या द्या प- पाच पर्यंत द्या लोणच्याला काढून जा
का रे का रे
आज नाही आज नाही आम्हाला उतरायचं तवा या
हा? आता तुम्ही काही उतरवणार आहे
हं.
आम्हाला आता खारायला घ्यायचंच आहे ना आपल्याला ठेवायचं आहे ना तवा देऊ काढून तुम्हाला पण किती पन्नास पंचवीस पण तुमच्या बायकोला पाठव तुम्ही नका येऊ
हा. चालेल
तिला नाही ना समजत आंब्यातलं
हा?
हा समजत नाही मा म्हाताऱ्याला समजत म्हातारा बरोबर देईन दाखवून
तिला पाठवा बरं का तुमच्या बायकोला
कोणला
तुमच्या बायकोला हा आंबे
इकडे आंबे घ्यायला
हा
न्यायला म्हातारा बरोबर काढून देईन तिला आंबे प्युअर प्युअर.
काढून देईल एकदम लोणच्याच्या लोणच्याच्या बाजूला आडीच्या बाजूला आणि पिकलेल्या बाजूला
हा.
नाही तसे आमच्या घरचे आंबे आहे पण ते ना
हा
पहा काय चावट आहे.
त्याला त्याला द- द- देशी नाही देशी आंबा आहे ना आमच्या घरचा एवढा आंबा येतो
बरं एक काम करतो का हा
हा का मग घरचेच खायचे ना काय लोकांचे आले मग?
हा नाही पण ते लोणच्याला चालत नाही तो
भाऊ चालू कर
पण त्या काढून आणते ते ना जास्त चावळू राहिले बरं का
बरं का अरे ये घरची आवड आहे आम्ही आला का आला इकडं?
एवढा आहे तेवढा आहे
लोणच्याला चालत नाही तो लोणच्याला
लोकांचे आलं आपल्याला.
काय?
कापाय चालत नाही कापाय चालत नाही तो ते रसाचा येतो आम्हाला लोणच्याला लागतोय माऊली
हा? दुसरीकडे पाय दु- दुसरं गिरायक पाय हं.
आम्हाला नाही द्यायचे निघ बरं आता
इकडं. मी म्हातारा झालो
का पाहतो का
नाही तिकडे कोण आलं ते पाहतो
कुठे कोण आलं हा
नाही का
भाऊ एक काम कर एक तर माझी बायको
येईल द्या काढून ते आंब्याकडे पाहतो आणि दुसरंच काहीतरी म्हणतो
बाई जाऊन दे महिना पंधरा दिवसानं आले मला नाही म्हणू नको तू
जवान आहे.
का आला
आंबे द्यायला
हे आम्ही आठ दिवसात आंबे संपवून टाकणार आहे महिन्याला पंधरा दिवसानं तू आता तिकडे सत्यनारायण कर
बरं मी तवर इकडंच राहतो लागत मी काय होतो बाई तवर मला ठेवून घ्या तुम्ही म आंबे उतरतो
तुम्ही एक बार शिरप्यात राव निघा तुम्ही निघा का आला
अय अय तू जातो का बाबा जातो का जातो जातो
काय बा माणसं आहे तुम्ही हे याचं काय मत वर राहते उठला तर कांद्या एवढा बसला तर वांग्या एवढा
जातो
ए बाबा जा ना काऊन डोकं लावतो आंबे आमचे बायको त्याचे तू काय डोकं खातो अरे जातच नाही ते.
जा अरे अरे जाय ना ए,
जाय जाय वर नाही खाली एका दिवशी
कोण
हा?
तू
ती मी पाहून गेल तू जाय हो ना तू
अरे हिला वानवस अशी तू ते.
अहो तुम्ही इकडे जाऊ दे ते गेला हा या इकडे.
गेला का
काय लोक वायता आणते पाहिजे ना
अग
अजून तर आंबे पिकले नाही
चुकलंय माझं मी जवान बायकोच करायला लागत नव्हती.
कस काय बायकोचा काय संबंध तो आंब्याविषयी बोलतो होता.
अगं तो आपण लक्ष सगळंच तुझ्याकडे होतं त्याच आता काय सांगू अगं त्याला आंबे लागतच नव्हते
हा नाही हो ते आंबे त्याला खरंच लागत असं मग त्याच्या घरी ते एवढं लय ना
तू माझं खरं मानितच नाही
तसं नाही ते तुमच्या डोक्यात आहे ते त्याचं नाव तसं काही उद्देश तो आंबेच पाहत होता
मग बोलायची का त्याला
काला
त्याचा उद्देश नव्हता ना त्याचा उद्देश खरा आणि खोटा करायला अगं येडे
हा. तुम्ही ना काही खरं नाही राहील तुमचं. तुम्ही बस इथं राखन त्या आंब्याला आंब्याला राखन बसा कुठं मी आता घरी जाते ना भाकर आणते आपल्याला खायला डबा आणते आपल्याला जेवायला द्या
हं? आणि तुझाच आहे त्याच्या संग वय का आता डबा नको आणू हम्म, जेवण आण वय
मग तेच ना मग बसा इथं हा हा.
त्याला तेच म्हणते का हम्म. लवकर ये आली का यायला वैताग आहे बाबा जवान बायको करू नये हे हे जग असं आहे पायी चालून देत नाही घोड्यावरही बसून देत नाही हे रायवाळ लोक आहे ना निमित्त करता का असं आहे बी पण तोंड पाहिलाय का माझ्या बायकोचं अरे पण येड्या हो मी जरी म्हातारा झालोय पण तुम्हाला माहित नाही तुमच्या कितीतरी आधी झालं मला येईल हे. या हायला मात तावडी जर सापडला ना एक एकाचा पाट तुकडा करून टाकील या हात्यारानं हा याला काय म्हणते माहिती आहे का जे हाय जे नालायक तुमच्या.